नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा असणार की आ- तर आजचा व्हिडिओ असा असणार आहे की आपल्या मराठी शाळेतील केळवणे गावातील मराठी शाळेतील पो- मुलं, छोटी छोटी मुलं अ, व आषाढी एकादशीनिमित्त अ, वारकरी समाजाची वेशभूषा अ, करून दाखवलेली आहे. तर ती आपण अ, कशा प्रकारे केलेली आहे ती आपण या व्हिडिओमार्फत बघू. चला, आपल्यासोबत दुसरा एक अनोखा ब्लॉगर आहे, त्याचा पण ब्लॉग येईल भाई, त्याचा पण बघा. चला आपण बघूया आता हायस्कूलमध्ये चाललोय. वातावरण पण मस्त झालं आहे आणि एक नंबर अशी वेशभूषा वाटते, बघू शकता.
तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम राम तुकाराम
अरे थांबा थांबा, हे बघ.
तुकाराम तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा.
भाई, गावातला कुठला पण कार्यक्रम असू दे, आपली गावातली पब्लिक लगेच बघण्यासाठी आतुरतेने असतात, बघू शकता. तुला कसं वाटतंय आपली मैफिल बघून? हा
मैफिल बघून तर नाही, पण अं, मला या गावात येऊन दोन वर्ष झाली, तर अं, इथे सग सगळे सण होतात.
भाई,
तर या गावात जी मजा आहे ना ती कुठल्या गावात नाही.
नक्कीच भाई. हा आता व्हिडिओ जस्ट पालखी आपली इथं आले केळवणे बस स्टॉप. आपल्याला रिंगण सोहळा बघायला भेटणार आहे. आपण एक वरून पण व्हिडिओ टाकू आणि एक खालची पण व्हिडिओ टाकू. आपल्यासोबत दुसरा ब्लॉगर आहे, त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून पण बघायला भेटेल. चला.
ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा
तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा. ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझा
नगरी
आधी रचली पंढरी मग वैकुंठ नगरी.
आधी रचली पंढरी मग वैकुंठ नगरी.
आधी रचली पंढरी मग वैकुंठ नगरी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
D J Ashish S K K K. जोरात सोबत.
तर भाई लोक, व्हिडिओ आपली इथेच एंड करतोय. तर अं, तुम्हाला कसा वाटला शाळेतल्या विद्यार्थ्यांना वारकरी समाजाच्या रूपात अं, ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय.